नमस्कार. काल माझ्या मुलीने तो बहुचर्चित कल्की सिनेमा बघितला आणि त्याची स्टोरी तिने मला काल संध्याकाळी सांगितली. आमची पिढी अशी आहे की आमचे आईवडील सिनेमा बघायचे आणि ठरवायचे की आपल्या मुलांना दाखवायचा की नाही. आता आमची मुलं पहिल्यांदा सिनेमा बघतात आणि ठरवतात की आपल्या आईवडिलांनी तो सिनेमा सिनेमा बघण्यासारखा आहे की नाही. तर तो सिनेमा बघितला, त्याची स्टोरी सांगितली, अश्वत्थामाची स्टोरी, त्या अश्वत्थाम्याचा रेफरन्स त्यात आला. आणि उद्या कृष्ण जन्माष्टमी आहे तर श्रीकृष्णाची कथा आणि अश्वत्थामाची कथा माझ्या डोळ्यासमोरून तरळून गेली. आणि आज सकाळी साधारणतः साडे अकराच्या सुमारास एक सुंदर कविता स्फुरली, ती सगळी आपल्यासमोर सादर. ती आपल्याला आवडेल अशी अपेक्षा आहे. इथे प्रत्येकच जण अश्वत्थामा आणि प्रत्येकाची वेगळी जखम. इथे प्रत्येकच जण अश्वत्थामा आणि प्रत्येकाची वेगळी जखम, हवी प्रत्येकाला वेगळी फुंकर आणि प्रत्येकाला वेगळा मलम. इथे प्रत्येकाची वेगळी पुण्ये आणि प्रत्येकाचे वेगळे पाप. इथे प्रत्येकाची वेगळी पुण्ये आणि प्रत्येकाचे वेगळे पाप. चार चौघात बोललो नाही तरी आपले आपल्याला कळतेच माप. इथे प्रत्येकाची वेगळी पुण्ये आणि प्रत्येकाचे वेगळे पाप. चार चौघात बोललो नाही तरी आपले आपल्याला कळतेच माप. इथे प्रत्येकाला हवी मुक्ती. इथे प्रत्येकाला हवी मुक्ती आपापल्या पापांपासून. इथे प्रत्येकाला हवी मुक्ती आपापल्या पापांपासून. जखम भळभळती घेऊन हिंडतोय जो तो आपल्या शापांपासून. इथे प्रत्येकाला आहे आस शापांपासून मुक्तीची. इथे प्रत्येकाला आहे आस शापांपासून मुक्तीची. इथे प्रत्येक जण पाहतो वाट त्या सावळ्या कृष्ण भेटीची. हिंडत हिंडत राहतो सगळे, कृष्ण काही भेटत नाही. हिंडत हिंडत राहतो सगळे, कृष्ण काही भेटत नाही. अंतर शुद्ध झाल्याविना शाप काही फिटत नाही. इथे हिंडत हिंडत राहतो सगळे, कृष्ण काही भेटत नाही. अंतर शुद्ध झाल्याविना शाप काही फिटत नाही. सोपे नसते शाप घेऊन जगत राहणे विना मरण. सोपे नसते शाप घेऊन जगत राहणे विना मरण. शेवटी प्रत्येकाला हवे असते आपापल्या स्वतःच्या हक्काचे सरण. सोपे नसते शाप घेऊन जगत राहणे विना मरण. शेवटी प्रत्येकाला हवे असते आपापल्या स्वतःच्या हक्काचे सरण. कृष्णा कृष्णा परीक्षा नको पाहू अशी प्रत्येकाच्या जन्मात. कृष्णा परीक्षा नको पाहू अशी प्रत्येकाच्या जन्मात. भेट देऊन मुक्त कर सर्वा, गुंतवू नको आपापल्या कर्मात. कृष्णा परीक्षा नको पाहू अशी प्रत्येकाच्या जन्मात. भेट देऊन मुक्त कर सर्वा, गुंतवू नको कर्मात. नमस्कार.